गावातून आले, मगाच्या व्हिडिओमध्ये दुसरा व्हिडिओ टाकलेला आहे. आणि ते आपलं देवपूजायचे ही होतं, धन धन हे पुंजायचं असतं, ते पूजा केली आणि भाकरी करायला लागली मी. आता चहा केला, दूध तापाय ठेवलं, भाकरी इथं करायला लागले. आणि माया आमची करंजा करते, तर मला चला दाखवते. तर इथं हे सीताफळ ठेवलेले, ते बाजार भरून ठेवलेला आहे आणि इथं पूजा केलेली, धन पुंजत्यात आणि काय काय लक्ष्मी हे असं पूजा असते. सोनं पूजा तर मी काय आज काय सोनं खरेदी केलं नव्हतं, तेवढं पैसे नाहीत माझ्याकडं सोनं खरेदी करण्यापुरतं. पण मी वटपौर्णिमेला नथ खरेदी केलेली, मी काय घातली नव्हती, वापरली नव्हती, एकदाच घातलेली आणि ती ठेवलेली, तर त्याचीच पूजा केलेली मी. तर ही अशी आमची धनतेरसची पूजा झाली. आणि मला स्वयंपाक करायचा आहे, माया करंजा करते, मी दाखवते तुम्हाला. तर बघा माया इथं करंजा करते, आमच्या मायाच्या करंजा.
या साच्या बी बनवल्या दोन.
तो तिथं. तर बघा आमची माया स्वयंपाक करते, स्वयंपाक नाही करंजा कशा झाल्यात आमच्या मायाच्या हातच्या करंजा बघा एकदा.
करंजा. जरा वाकड्या होत्या त्या
आणि ह्या साच्यात केलेल्या आहेत आणि ह्या हाताने केलेले आहेत.
हाताने.
तर छान वाटतात का सांगा मला कमेंटमध्ये. आणि आमचं दरवाजा हे असा आकाशकंदील लावलेला आहे. तोरण काय दोन तीन आहेत, त्याच्यामुळे मी लावलेलं नाही तोरण. आणि दिवं लावलेले आहेत, रांगोळी आता उद्याच्याला काढायची उद्यापासून. आकाशकंदील असला घेतलेला आहे, छान आहे का सांगा मला कमेंटमध्ये. शंभू पण करू लागतोय, उंड करून देतोय. शंभू तू काय करतोय बाबा?
गोल गोल करायला.
गोल उंड करून देतोय. तर माया करंजा करत होती, तर शंभू म्हणत होता मी पण मुलगी असतो तर बरं झालं असतं, मी पण करंजा करू लागलो असतो, लाडू ही मम्मीला. मला असं काही लिहिलं नाही त्याच्यावर की मुलीनीच केलं पाहिजे, तू पण केलं तर चालतंय, मुलांनी पण केलं तर चालतंय. ज्यांना मुली नाहीत मुलंच आहेत, ते कितीतरी आहे त्यांच्या आयांना कामं करू लागतात का नाही ना? तसं आमचा शंभू करू लागतो बरं का भरपूर कामं.
भांडी मांडणीलाही लावतो.
भांडी भांडी लावायचं काम त्याच्याकडे असतं. भाकर कर बरं का माझे. तर मी भाकरी करते, माया करंजा करते. आता बघू मला होस्तोर काय होते ते होते आणि राहिलेले मग मी झोपताना थोडंफार करन. ठीक आहे. तर गावातून मेन म्हणजे अगं कडीपत्ता राहिला ना आणायचा माया. पप्पा काय आणणार आहे शाना तसलं हे, कुठला कडे काम शाना करत नाहीत पप्पा, नाही आणणार नाही त्यांना बघून घ्यायचं कळत नाही, कसलं जसलं देईन तसलं घेऊन येतात.
काय ग?
कडीपत्ता आणि कोथिंबीर आहे पण कडीपत्ता बघू उद्याच्याला. आता उद्या परत गावात जा जा आणि ये ये. ठीक आहे, तर चला घेते मी स्वयंपाक करून, लय उशीर झालाय.
तर हाय सगळ्यांना. तर बघा केस माझी लई भुरकट भुरकट लई कशी तरी झालेली आहेत, त्याच्यामुळे मी आज लावते आता. म्हणलं आज लावते आता मेहंदी. म्हणलं लई दिवस झालं मेहंदी लावायला जमा नाही. दसऱ्याच्या अगोदर म्हणलं होतं की लावण लावण, तवा पण काय जमले नाही. दसरा झाल्यावर म्हणलं मध्ये आधी लावण का नाही जमली. दिवाळी आली तरी पण लावला, दिवाळी संपत बी आली तरी बी मेहंदी लावणं होईना. ही सकाळी पुसला होता हात, तर इथं बघा मेहंदी कालवून ठेवलेली. म्हणलं आता लावून घ्यावं मेहंदी लावा, मग धुणंही धुवावं, मग तोंड हात पाय केसही धुवावं स्वच्छ. तर चला मी मेहंदी लावून घेते आता. काय सध्या तर आपलं घरातलं ब्लॉग येते, घरातलं काय बनवलेलं हे ते, त्याला चांगला रिस्पॉन्स द्या. तुम्हाला बघण्यासारखे व्हिडिओ टाकणार आहे मी, छान व्हिडिओ असणार आहे, तर बघा तुम्ही कंटिन्यू. झाली मेहंदी लावून, छापू उमटलवलं कपाळावर, बाई सगळ्या कपाळावर उमटवली, नाही निघत कपाळावरची, निघून जाते आपल्या इकडंच मागं. तर ठीक आहे, आता काम आवरून घेते मी. तर बघा लावली होती मेहंदी, धुतली केस, टिकली काढली आंघोळ करताना, गळ्यातलं पण काढलं, कारण काय होतं ना गळ्यातलं लाल होत्यात ते मणी खराब होतं, त्याच्यामुळं काढल्यात. केस खूपच छान झाल्यात बरं का, असे गुळगुळीत मस्त. खाली जायचे जरा पार्लरमध्ये जाते, ॲब्रो करते मी, बाकीचं नाही काय करत, फक्त ॲब्रो करत असते. गळ्यातलं घालायचं. कालचं टिकल्याचं पाकिट आणलेलं का
माझी लावती छोटी.
पर्समध्ये असं. हे लिप बाम मी फक्त लिप बाम लावते, कशामुळं ते पण की होट उलत्यात आता थंडीचे ना, त्याच्यामुळं. मला टिकली बघू रे कालचं ते, हे कुठं आहे माझी पर्स? काल टिकल्याचं पाकिट आणलं होतं, बघितलंच नाही, त्याला लावलं बी नाही बघितलं बी नाही. कामाच्या नादात काहीच सुचना. डबा आण रे बाळा.
मम्मी मला एवढं ठेवू दे.
वाढ कुठं झालं असं तरी.
काल ना टिकल्याचं पाकिट घेतलं मी आणि ह्याच्यात बसत नव्हतं म्हणून तिथंच इकडून इकडून दोन्ही बाजू कट केल्या आणि पर्समध्ये बसवल्या, कारण ह्याच्यात बसतच नव्हत्या म्हणून कट केल्या. आहे का नाही मला डोकं कसं काय माझं डोकं चालतंय. मायाला कपडे आणलेले, मायाचं काल आल्यापासून रात्री पण त्या 11 वाजेपर्यंत घालून बघत होती, सकाळपासून पण घालून बघत, काढू काढू बघत
गडी घालून ठेव.
किती वेळा तरी, कारण ह्यावेळेस तिच्या मनावर घेतलाय ड्रेस. बघू का माया दाखव नीट व्यवस्थित एकदा. ह्यावेळेस तिच्या मनावर घेतलाय म्हणून तिला लय आवडलाय. मागच्या वेळेस माझ्या मनावर घेतला होता 700-800 रुपयाचा टॉप, असाच होता वन पीस, हाय अजून तसाच, ती घातलाच नाही कारण तिला आवडला नव्हता, तिला असा कोटचा आवडला होता, है ना काय.
वडणे पण
ह्याच्यावर ओढणी बी आहे सगळे, छान आहे, तिला लय आवडला.
कसा
एकदम मस्त आहे, कलर पण छान आहे. असा कलर नव्हता तिला एकदा पण, आणि मी पण असा कलर नव्हता मला पण. तिथलं कानातलं देवर मला, चल जाते जरा पार्लरला, साडी घालायची, मेहंदी लावायची होती म्हणून हे घातलं होतं, कसं भरलंय सगळं.
इथं का
तर चला जाते मी पार्लरला आता. आता फक्त राहिलं लाडू आणि चिवडा राहिले ते, आता लाडू उद्या करणार, संध्याकाळी चिवडा करणार आहे, कारण आज रविवारी बाजारात जायचं म्हणजे कढीपत्ता ही आणता येतो. चिवड्यात काय काय टाकतात मला सांगा कमेंटमध्ये. मी माझ्या पद्धतीने करते म्हणा, पण काही जास्त कमी असतं तर माणूस कमी जास्त करतं, वाढवा करतं अजून टेस्टसाठी, बरोबर का. चला बाय. आणि व्हिडिओ कसे काय वाटतात दिवाळीचे, सणाचे, म्हणजे मी घरातले दाखवायला लागले, एवढ्या सणासुदीचं मी दाखवणार आहे घरातलं, नंतर बाहेरचे दाखवणार आहे, कारण मी दसऱ्याच्या अगोदरपासून म्हणलं होतं की बाहेरचे दाखवणार. दसरा झाला का त्याच्यानंतर मला 8 दिवस खूप महत्त्वाची कामं होती, कामाला जाते, त्याच्यामुळे मी काय दाखवलं नाही. आणि आता सण आला, आता हे सण झाल्याच्या नंतर बाहेरचेच ब्लॉग दाखवणार आहे मी, मी कुठं कुठं जाणार आहे हेतले दाखवणार आहे. तर चला, ए दे ना मला कानातलं ते कसे काय वाटतात ब्लॉग मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
काय?
जाऊन आलो तसंच इकडं आलोय, हायवे रोडला आलोय आम्ही. हायवे रोडला कशाला आलोय तर मला लय दिवसापासून मंदिर घ्यायचं होतं, दसऱ्याला घ्यायचं होतं, दसऱ्याला बी नाही जमलं, त्याच्या आधी बी घ्यायचं होतं. मग मला आता लक्ष्मीपूजनला तरी नवीन मंदिर असावं म्हणलं. हाय माझ्याकडं, पण त्याचं काय झालंय ना, ते असं मला वाटतं लाकडाचं, पण ते लाकडाचं नाही, असा पुष्ट आहे आतमध्ये, ते कुजले, त्याचा भुसा निघतो सारखा. तर इथं पलीकडं आमच्या इथं मंदिराचं दुकान आहे मोठं छान, तिथून मंदिर घ्यायचं मला. मी आता रोड क्रॉस करून जाते, कॅमेरा बंद करून दाखवते तुम्हाला दुकान. मंदिराच्या दुकानात थांब रे इथं.
पण आता चॉईस करायला कोणचं घेऊ, तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. आणि इथे माणूस ना लय कन्फ्यूज होतोय.
इथं असं फाटलं म्हणजे.
हां, एवढी सगळी मंदिरच आहेत. हे लय मोठे आहेत, एवढं मोठं काय उपयोगाचं नाही, ते पण मोठंच आहे. पण ह्याच्यातलं
हा काही कितीला आहे? बोल कितीला आहे?
बघू, ह्याच्यातलं आता सिलेक्ट करावं एखादं, नंतर दाखवते. हे काढून पण ठेवू शकतोय आपण हो. हे मंदिर सिलेक्ट केले, 2500ला बसले बरं का फायनल. बघू कोणाला कोणाला आवडलं मला कमेंटमध्ये सांगा, छान आहे का ते बी सांगा.
बाटली बोलवलं.
इथं इथं हे काय म्हणतात त्याला, ड्रावर आहे आणि इथं आपलं हे नैवेद्यासाठी
सामान निघतं लागा. वडा तर काय होतं, तुटत नाही वडा. पण बेटा असं पुन्हा परत दिलं झालं पुन्हा बसते, पुन्हा दिलं खाली पडते.
इथं लॉक आहे ना, तेल ओतावं लागेल का?
तेल नाही, काय गरज नाही त्याचं. दोन दोन दिवस वरले की दिलं होतं.
पाण्याने धुवायला नाही जमायचं, पुसावं लागेल ना
नाही नाही, वरल्या फडके तुला तर चालतं, अडचण नाही.
ओल्या फडक्याने ना. भरपूर सारे मंदिर आहेत, खूप छान छान इथं. हे पण मोठं मंदिर आहे.
तेरा यार मिल गया.
हे पण आले मंदिर घेऊन. अवतार कसा झाला आहे मला, कारण डोक्यावर आणलंय ना. तर इथं बघा मंदिर आणले, आता टेकवले, लिपणी आले वरी, कारण वजं होतं. मालकीन होती, म्हणलं उघडा कसं सरकारला. मग तर मला ह्याच्यासाठी मी व्हिडिओ चालू केला, मंदिर बी दाखवायचं, पण मेन म्हणजे मला मंदिर घेऊन येस तोपर्यंत मायाने आमच्या एवढ्या साऱ्या करंज्या केल्यात. बॅक कॅमेऱ्याने दाखवते बघा, एवढ्या करंज्या केल्यात आमच्या मायाने.
हा चुकले केलं ते की काल.
हां, काल केलेले वेगळ्या, पण आत्ता पीठ मळून एवढे केलेत. छान केलेत, छान केलेत का ते सांगा कमेंटमध्ये. कालच्यापासून आमच्या मायाच करते, मी केलेच नाहीत. आणि तर मंदिर हे असं आहे. चला उद्घाटन करा मंदिराचं, उघडा
ही काय वरच
ते असतं.
जुळी का नाही?
हे काढा, काढा ते कागद हळूहळू, नीट नीट नीट.
तर आता हे मंदिर काढायचं आहे. हे बघा, हे पहिलं जुनं मंदिर आहे, दिसतंय का? हे जुनं मंदिर काढायचं आहे आणि हे लावायचं आहे. मी लईच एक्सायटेडमेंट होते, काय म्हणतात त्याला, एक्सायटेड होते मी मंदिर आणायला. आणि ह्याच्यावर ह्याच्यावर देवावर ह्याच्यावर मांडायचा. तर आम्हाला अजून देव बदलायचेच बरं का, तोपर्यंत आमचे देव एवढंच आहे. बदलल्यावर अजून तसलं देव हे करून आणायचे. तर ह्याच्यावर आता सगळं आता हे काढते आधी, ह्याच्यावर मांडते करते.